बघा, दहा वर्षांमध्ये रक्कम तिप्पट होण्यासाठी व्याजाचा दर काय असावा? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीच एक सूत्र आहे. जसं की प्रश्नामध्ये जर का मुदत दर्शवली असेल आणि व्याजदर विचारला असेल तर व्याजदर काढण्यासाठीचं सोपं सूत्र शंभर गुणिला कंसामध्ये पट वजा एक भागीला प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत. हे काही महत्त्वपूर्ण सूत्र पक्के पाठ करा, वहीत लिहून घ्या. ओके, लक्ष द्या. आता प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. जसं की शंभर रक्कम तिप्पट होण्यासाठी म्हणजे पटीच्या ठिकाणी तीन वजा एक आणि भागीला प्रश्नामध्ये मुदत दहा वर्ष दर्शवली. शंभर कंसातील ही वजाबाकी दोन छेदस्थानी दहा, अंशातील हा गुणाकार दोनशे छेदस्थानी दहा, शून्याला शून्य गायब म्हणजे वीस टक्के हा काय तर व्याजदर. लक्ष द्या, दहा वर्षांमध्ये रक्कम तिप्पट होण्यासाठी व्याजाचा दर काय असावा सर? वीस टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.